कापूस खरेदी संदर्भात जवळपास 10,000 कोटी रुपयाचा कापूस, 10,000 कोटी रुपयाचा कापूस महाराष्ट्रामध्ये खरेदी झालेला आहे असं मला CCIच्या प्रमुख यांनी कळवलं आहे. मी आग्रह केला आहे की तो कापूस खरेदी केंद्र पुन्हा सुरू करावा. तर त्याला मला जे CCIचे MD आहेत त्यांनी मला सांगितलं, बस साहेब 2-3 एक 7-8 दिवस काय अडचणी होत्या, पण आम्ही या पुढच्या 4-5 दिवसानंतर पुन्हा कापूस खरेदीचं वेग पुन्हा वाढवू आणि कापूस जास्तीत जास्त शेवटच्या बोंडापर्यंत कापूस खरेदी करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. आपल्याला फक्त दक्षता घ्यावं लागेल ठिकठिकाणी की याच्यामध्ये काही जे व्यापारी किंवा काही जे लोक असतात ते शेतकऱ्यांना कमी भावामध्ये घेऊन इकडे मार्केटमध्ये जास्ती विकत असतात. त्याचबरोबर क्वालिटीच्या बाबतीत बी ग्रेडचा क्वालिटीचा ए ग्रेडमध्ये विकून देशाचं याच्यामधनं नुकसान होत असतं. <clears throat> आता हे जे आपण 1.25 लाख टन सोयाबीन घेतलेलं आहे याचं करायचं काय असं केंद्रासमोर प्रश्न आहे, कारण गोडाऊन फुल आहे. जर हे केंद्र सरकारने विकायला काढले तर अजून भाव पुन्हा कडाडतील, तुटतील आणि म्हणून ते ठेवून हे आता 1.25 लाख 11.25 लाख टन ठेवून म्हणजे देशामधनं अजून आहे आणि अजून खरेदी आपलं चाललेलं आहे. याच्यामधनं मध्यमार्ग काढण्याचा आपला प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे शक्य असेल ते ते करण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला आहे.